नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या AARAMBH EDU TECH या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये तुम्हाला आपण तलाठी भरतीबद्दल संपूर्ण माहिती देणार आहोत. मित्रांनो, प्रत्येक विद्यार्थी हा तलाठी भरतीसाठी प्रिपरेशन करत आहे. प्रत्येकाला वाटते की आपल्याला ही महत्त्वाची पोस्ट आहे जी आपण मिळवायलाच पाहिजे, परंतु बहुतेक वेळा आपल्याला त्याबद्दल जास्त काही माहिती नसते आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे खूप सारे प्रश्न या ठिकाणी आहेत, जसं की शैक्षणिक पात्रता काय पाहिजे आहे, त्याचबरोबर M S C I T प्रमाणपत्र लागते का, परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे का, तर पगार किती असतो, अभ्यासक्रम काय असेल, अभ्यास कसा करायचा, किंवा अशाच प्रकारचे खूप सारे प्रश्न विद्यार्थ्यांमार्फत विचारण्यात येतात. या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलवर पाहणार आहोत. तर मित्रांनो, AARAMBH EDU TECH या आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर AARAMBH EDU TECH या आपल्या टेलिग्राम चॅनलला जर तुम्ही जॉईन झाला नसाल तर टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्या, ज्यामध्ये आपण सर्व प्रकारचे अपडेट्स हे नवनवीन अपडेट्स देत असतो. तर मित्रांनो, शैक्षणिक पात्रता काय पाहिजे आहे, M S C I T प्रमाणपत्र लागते का, निगेटिव्ह मार्किंग आहे का, पगार किती असेल, अभ्यासक्रम कसा असेल, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे स्पर्धा परीक्षा करणाऱ्या आपल्या मित्रांपर्यंत देखील शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, सर्वात पहिला प्रश्न आपण पाहूया या ठिकाणी, शैक्षणिक पात्रता काय पाहिजे. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो तुम्ही, तलाठी भरतीचा हा जी आर आहे, ज्यामध्ये आपण शैक्षणिक अर्हता हा मुद्दा या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, शैक्षणिक अर्हता पूर्णतः धारण करणे आवश्यक आहे, हा मुद्दा आपण या ठिकाणी पाहूया. यामध्ये तुम्हाला देण्यात आलेला आहे, महाराष्ट्र शासन महसूल वन विभाग मुंबई यांचेकडील दिनांक एक जुलै दोन हजार दहाच्या अधिसूचनेनुसार उमेदवार हा कोणत्याही शासन मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असणे आवश्यक आहे. म्हणजे मित्रांनो, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी तुम्हाला मिळून जातील. प्रत्येक विद्यार्थ्याचा हा प्रश्न आहे की सर कोणती पदवी आवश्यक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, कोणत्याही शाखेतील मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. म्हणजे तुमच्याकडे फक्त पदवी सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे, ते कोणत्याही स्ट्रीममध्ये असेल तरी ते चालणार आहे. तुमचं बी ए झालेलं असेल, बी कॉम झालेला असेल, बी एस सी झालेला असेल, अशा कोणत्याही डिग्री सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर तुम्ही तलाठी भरतीसाठी अर्ज करू शकणार आहात. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला दुसरी कोणतीही अट या ठिकाणी देण्यात आलेली नाही आहे मित्रांनो. म्हणजेच तुमचं शैक्षणिक अर्हतेमध्ये कोणतीही पदवी तुमची पूर्ण झालेली असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता.
त्यामुळे हा डाऊट तुमचा या ठिकाणी क्लिअर झालेला असेल की सर कोणती पदवी या ठिकाणी आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करीत असताना तुम्हाला त्याबद्दल शैक्षणिक अर्हता माहिती असणे गरजेचे आहे. त्यामुळे या ठिकाणी पहा, जर तुम्हाला तलाठी भरतीसाठी अर्ज करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला कोणत्याही शाखेतील फक्त पदवी पूर्ण असणे तुमची गरजेचे आहे. हा मुद्दा या ठिकाणी तुमचा क्लिअर झालेला असेल. यानंतर पुढचा प्रश्न आहे मित्रांनो की M S C I T प्रमाणपत्र लागते का? M S C I T प्रमाणपत्राबद्दल भरपूर सारे प्रश्न विद्यार्थ्यांकडून विचारण्यात येतात किंवा सर्वच विद्यार्थ्यांना हा प्रश्न पडलेला आहे की सर लगेच M S C I T प्रमाणपत्र आपल्याकडे असणे गरजेचे आहे का? तर या प्रश्नाबद्दल देखील आपण यानंतर चर्चा करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा इम्पॉर्टंट असा हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. या ठिकाणी पहा, शासन निर्णय माहिती तंत्रज्ञान नमूद केल्यानुसार संगणक माहिती तंत्रज्ञान विषयक परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पुढे पहा, नसल्यास काय करायचे तर नसल्यास शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक यानुसार संगणकाची अर्हता नियुक्तीच्या दिनांकापासून दोन वर्षाच्या आत प्राप्त करणे आवश्यक राहील. म्हणजे पहा मित्रांनो, तुमचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न, तुमचा जो काही डाऊट असेल तो या ठिकाणी क्लिअर होईल. या ठिकाणी सांगितलेलं आहे की तुमच्याकडे M S C I T प्रमाणपत्र उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, तुमच्याकडे आवश्यक आहे मित्रांनो, परंतु M S C I T प्रमाणपत्र तुमच्याकडे नसेल तर त्यासाठी नियुक्तीच्या दिनांकापासून म्हणजे ज्या दिवशी तुमची नियुक्ती होईल मित्रांनो त्या दिवशीपासून दोन वर्ष एवढा कालावधी तुम्हाला देण्यात येईल तुमचं M S C I T प्रमाणपत्र या ठिकाणी जमा करण्यासाठी. म्हणजे दोन वर्षाच्या आत तुम्हाला ते प्राप्त करणे आवश्यक आहे. म्हणजे तुमच्या नियुक्तीपासून तुम्ही दोन वर्षानंतर देखील तुम्ही ते प्रमाणपत्र त्या ठिकाणी जमा करू शकता. म्हणजे दोन वर्षाच्या आत तुम्हाला M S C I T प्रमाणपत्र जमा करणे आवश्यक असेल. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो तुमचा डाऊट हा पूर्णपणे क्लिअर झालेला असेल. ज्या दिवशी तुम्हाला नियुक्ती देण्यात येईल त्या दिनांकापासून पुढील दोन वर्षापर्यंत तुमच्याकडे हा कालावधी असेल, ज्या कालावधीमध्ये तुम्हाला एम एस सी आय टीचं प्रमाणपत्र मित्रांनो देता येईल. हा प्रश्न देखील या ठिकाणी तुमचा क्लिअर झाला. यानंतर पाहूया पुढील प्रश्न. मित्रांनो, तुम्ही तलाठी भरतीसाठी तयारी करीत आहात का? तर मग आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत तलाठी भरती विशेष अशी सिरीज, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे दररोज एक प्रश्नपत्रिका, तीही संपूर्ण स्पष्टीकरणासह. होय मित्रांनो, आपण तीस दिवस तीस प्रश्नपत्रिका अशी सिरीज सुरू करीत आहोत, ज्यामध्ये तुम्हाला T C S I B P S पॅटर्ननुसार प्रश्नपत्रिका पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, ज्यामध्ये तुम्हाला टी सी एस आणि I B P S यांनी घेतलेल्या तलाठी व इतर परीक्षांच्या प्रश्नपत्रिका या संपूर्ण विश्लेषणासह आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील.
मित्रांनो, तुम्ही तलाठी परीक्षा देणार असाल किंवा इतर कोणतीही परीक्षा देणार असाल तरीही तुम्हाला या प्रश्नपत्रिकांचा फायदा नक्कीच होणार आहे. कारण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की बरेच प्रश्न हे परीक्षांमध्ये रिपीट होण्याची शक्यता असते, त्यामुळे सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त अशी सिरीज असणार आहे. त्यामुळे या सिरीजचा फायदा नक्की घ्या आणि तयारी करणाऱ्या आपल्या मित्रांबरोबर देखील शेअर करा आणि आपला अभ्यास पक्का करा, कारण यामध्ये आपण तीस दिवस तीस प्रश्नपत्रिका या संपूर्ण विश्लेषणासह घेणार आहोत मित्रांनो, ज्यामध्ये तुम्हाला प्रश्नपत्रिकांचं संपूर्ण विश्लेषण या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, एक जुलै ते तीस जुलै या तीस दिवसांमध्ये आपण या तीस सराव प्रश्नपत्रिका विशेष सिरीज आपण घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि विसरू नका तीस दिवस तीस प्रश्नपत्रिका आपल्यासोबत सोडवायला, ज्याचा फायदा तुम्हाला परीक्षेमध्ये नक्कीच होईल. यानंतर पहा, बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की सर निगेटिव्ह मार्किंग आहे का, निगेटिव्ह मार्किंग आहे का? तर मित्रांनो, तलाठी भरती या परीक्षेमध्ये कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग ही नसणार आहे. कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग आपल्या परीक्षेमध्ये नाही, त्यामुळे घाबरण्याची गरज नाहीये. या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग सारखी कोणतीही सिस्टीम तलाठी भरती या परीक्षेमध्ये असणार नाही. ठीक आहे, त्यामुळे हाही प्रश्न तुमचा क्लिअर झालेला असेल. त्यानंतर पहा, पुढील प्रश्न असतो की सर पगार किती आहे, सर पगार किती असेल? तर तलाठी भरतीसाठी मित्रांनो तुमचा पगार पहा पंचवीस हजार पाचशे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार रुपये एवढा पगार तुमचा तलाठी भरतीमध्ये असेल. ज्या ठिकाणी म्हणजे ज्यावेळेस तुम्ही तलाठी म्हणून जॉईन होता त्यावेळेस पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार एवढा तुमचा पगार असतो. तुमचा पगार प्लस तुम्हाला इतर भत्ते जे मिळतात मित्रांनो ते सुद्धा तुमच्या पगारामध्ये इन्क्लूड होतात आणि तुमचा पगार हा आणखीन वाढतो. त्यामुळे पंचवीस हजारच असेल असं काही नाही, त्यामध्ये तुमचे भत्ते वगैरे ॲड करून सर्व तुमचा पगार हा जास्त होऊ शकतो. त्यानंतर पहा, अभ्यासक्रम कसा असेल हा प्रश्न देखील खूप साऱ्या विद्यार्थ्यांना पडलेला प्रश्न असतो. जर तुम्ही नवीन तलाठी भरतीची तयारी करत असणार असाल किंवा तुम्ही नवीन विद्यार्थी असाल तर तुमच्यासाठी हे सर्व प्रश्न हे अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. सर्वच विद्यार्थ्यांना हे प्रश्न पडणार असतात, त्यामुळे सर्व प्रश्न या ठिकाणी आपण सॉल्व्ह करणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांचे डाऊट या ठिकाणी क्लिअर होतील, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. या ठिकाणी आपण पाहूया अभ्यासक्रम कसा असेल.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, परीक्षेचे स्वरूप, तलाठी भरती परीक्षेचे स्वरूप कसे असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता, गणित आणि सामान्य ज्ञान असे चार विषय असणार आहेत मित्रांनो. आणि तुम्हाला मराठीसाठी पंचवीस प्रश्न आणि त्यासाठी पन्नास गुण, त्याचबरोबर इंग्रजी या विषयासाठी पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण, बुद्धिमत्ता व गणित या विषयासाठी देखील पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण असणार आहेत आणि सामान्य ज्ञान या विषयासाठी देखील पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण असणार आहेत. म्हणजे मित्रांनो तुम्हाला परीक्षेमध्ये एकूण शंभर प्रश्नांचा तुमचा पेपर असणार आहे, ज्यासाठी तुम्हाला दोनशे गुण असणार आहेत मित्रांनो. या प्रकारे मित्रांनो तुमचा पूर्ण परीक्षेचं स्वरूप असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला चार विषय आणि शंभर प्रश्न असणार आहेत, ज्यासाठी तुम्हाला दोनशे गुण असणार आहेत. अशा प्रकारे मित्रांनो हा असेल तुमचा तलाठी भरतीचा परीक्षेचं स्वरूप. यानंतर पाहूया मित्रांनो आपण यासाठी वयोमर्यादा काय लागणार आहे आणि त्याचबरोबर परीक्षेसाठी डॉक्युमेंट्स काय काय तुमच्याकडे असणे आवश्यक आहे, ही सर्व माहिती आपण पुढे पाहणार आहोत. मित्रांनो AARAMBH EDU TECH या आपल्या यूट्यूब चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. त्यानंतर पहा मित्रांनो, आपण आता पाहूया की पात्रता काय असणार आहे. तलाठी भरतीसाठी फॉर्म भरताना तुमच्याकडे पात्रता काय असणे आवश्यक आहे. तर या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पाहू शकता भारतीय नागरिक, म्हणजेच मित्रांनो तुम्ही भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे. यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वयोमर्यादा. तुम्ही कोणत्या वयोमर्यादेपर्यंत या परीक्षेचे फॉर्म भरू शकता याबद्दल संपूर्ण डिटेल्समध्ये आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत मित्रांनो. या ठिकाणी पहा मित्रांनो, खुल्या उमेदवारांसाठी वयोमर्यादा आहे वयाची अठरा वर्षे पूर्ण असणारे उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकतात मित्रांनो. म्हणजे तुमचे वय अठरा वर्षे पूर्ण असेल तर तुम्ही तलाठी भरती या पदासाठी अर्ज करू शकता. ते वयाच्या अडोतीस या वर्षापर्यंत तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. तुमचे वय हे अडोतीस वर्षांपेक्षा जास्त नसायला पाहिजे. म्हणजे ओपन या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांसाठी अठरा ते अडोतीस ही वयोमर्यादा निश्चित करण्यात आलेली आहे. तुम्ही वयाच्या अठरा वर्षापासून ते वयाच्या अडोतीस वर्षापर्यंत तलाठी या पदासाठी अर्ज करू शकता. यानंतर पहा मित्रांनो, मागासवर्गीय उमेदवारांसाठी वयोमर्यादा काय देण्यात आलेली आहे. मागासवर्गीय उमेदवार हा आपल्या वयाची अठरा वर्ष पूर्ण असल्यापासून ते वयाच्या त्रेचाळीस या वर्षापर्यंत तलाठी भरती या पदासाठी अर्ज करू शकतो मित्रांनो. तलाठी या पदासाठी मागासवर्गीय उमेदवारांची वयोमर्यादा ही वयाची अठरा वर्षे पूर्ण असल्यापासून ते वयाच्या त्रेचाळीसाव्या वर्षापर्यंत मागासवर्गीय उमेदवारांसाठी वयाची अट ही देण्यात आलेली आहे. त्यानंतर पहा, पदवीधर अंशकालीन या उमेदवारांसाठी आपण वयाची अट पाहूया. पदवीधर पदवीधर उमेदवार, पदवीधर अंशकालीन या प्रवर्गात मोडणाऱ्या उमेदवारांसाठी मित्रांनो वयाच्या अठरा वर्ष पूर्ण असल्यापासून ते वयाची पंचावन्न वर्ष या वया मर्यादेपर्यंत मित्रांनो तुम्ही तलाठी पदासाठी अर्ज करू शकणार आहात. म्हणजे तुम्हाला अठरा वर्ष पूर्ण असल्यापासून ते वयाच्या पंचावन्न वर्षापर्यंत अर्ज करण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर आपण पाहूया खेळाडू उमेदवार हे कोणत्या वर्षापर्यंत अर्ज करू शकतात. तर पहा, खेळाडू उमेदवारांसाठी वयाची अठरा वर्ष पूर्ण असल्यापासून ते वयाच्या पंचेचाळीस या वर्षापर्यंत खेळाडू उमेदवार तलाठी भरतीसाठी अर्ज करू शकतात. त्यानंतर आपण पाहूया दिव्यांग उमेदवार. दिव्यांग उमेदवार या उमेदवारांची वयोमर्यादा काय असणार आहे. मित्रांनो, दिव्यांग उमेदवार हा आपल्या वयाच्या अठराव्या वर्षापासून ते वयाच्या पंचेचाळीस वर्षापर्यंत तलाठी भरतीसाठी अर्ज करू शकणार आहे. म्हणजेच अठरा म्हणजेच अठरा वर्ष पूर्ण उमेदवार ते वयाचे पंचेचाळीस वर्ष असणाऱ्या उमेदवारांपर्यंत दिव्यांग उमेदवारांसाठी वयोमर्यादा ही देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर प्रकल्पग्रस्त उमेदवार, प्रकल्पग्रस्त किंवा भूकंपग्रस्त या कॅटेगरीमधून तुम्ही जर अर्ज करणार असाल मित्रांनो तर तुम्हाला वयाच्या पंचेचाळीसव्या वर्षापर्यंत हा अर्ज करण्यात येणार आहे. म्हणजेच तलाठी भरतीसाठी भूकंपग्रस्त आणि प्रकल्पग्रस्त उमेदवारांना वयाची पंचेचाळीस वर्ष एवढी वयोमर्यादा ही वाढवून देण्यात आलेली आहे. त्यानंतर जर तुम्ही माजी सैनिक म्हणून अर्ज करणार असाल किंवा माजी सैनिक या कॅटेगरीमधून जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही वयाच्या पंचेचाळीस या वर्षापर्यंत अर्ज करू शकणार आहात मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो संपूर्ण वयोमर्यादा आपण संपूर्ण कॅटेगरीसाठी काय वयोमर्यादा लागणार आहे ही सर्व वयोमर्यादा आपण या ठिकाणी पाहिली आहे. यानंतर आपण पुढील माहिती म्हणजे डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार आहेत अत्यंत डिटेल्समध्ये आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो. ही डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणे गरजेचे आहे, जर नसेल तर तुम्हाला परीक्षा देखील देता येऊ शकणार नाही. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि तलाठी भरतीची तयारी करणाऱ्या तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. मित्रांनो, तलाठी भरतीसाठी अर्ज करण्यापूर्वी तुमच्याकडे खालील पूर्ण डॉक्युमेंट्स असणे आवश्यक आहे. प्रमाणपत्र आणि कागदपत्र हे तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. या ठिकाणी आपण पाहूया कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला आवश्यक असणार आहेत. मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्याकडे अर्जातील नावाचा पुरावा म्हणजेच एस एस सी किंवा तत्सम शैक्षणिक अर्हता म्हणजे तुमच्याकडे दहावी मार्कशीट किंवा तुमची जी काही शैक्षणिक पात्रता आहे त्यानुसार तुमच्याकडे नावाचा पुरावा यासाठी शैक्षणिक डॉक्युमेंट्स पाहिजे आहे. त्याचबरोबर वयाचा पुरावा, वयाचा पुरावा यासाठी मित्रांनो तुम्ही बर्थ सर्टिफिकेट यासाठी या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे, म्हणजेच जन्माचा दाखला तुम्ही या ठिकाणी वयाचा पुरावा म्हणून देऊ शकता. त्यानंतर शैक्षणिक अर्हता इत्यादींचा पुरावा. शैक्षणिक अर्हतेसाठी मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पदवी प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तर तुम्ही पदवी प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याचा पुरावा, तुम्ही सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय आहात यासाठी तुमच्याकडे डॉक्युमेंट्स किंवा त्याबद्दल सर्टिफिकेट असणे गरजेचे आहे. त्यानंतर पुढील डॉक्युमेंट्स पहा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच ई डब्ल्यू एस. मित्रांनो तुम्ही जर ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधून फॉर्म भरणार असाल तर तुमच्याकडे आर्थिकदृष्ट्या दुर्बल म्हणजेच ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र असणे गरजेचे असणार आहे. त्यानंतर अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिन दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र असणे तुमच्याकडे गरजेचे असणार आहे. म्हणजेच मित्रांनो तुमच्याकडे नॉन क्रिमिलियर हे प्रमाणपत्र देखील असणे गरजेचे असणार आहे. त्यानंतर आहे पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा. मित्रांनो जर तुम्हाला दिव्यांग म्हणून फॉर्म भरायचा असेल तर तुमच्याकडे दिव्यांग सर्टिफिकेट असणे हे या ठिकाणी आवश्यक असणार आहे. म्हणजेच तुम्हाला दिव्यांग प्रमाणपत्र काढणे लगेच गरजेचे असणार आहे. त्यानंतर पुढील डॉक्युमेंट्स पहा, माजी सैनिक असल्याचा पुरावा. मित्रांनो जर तुम्ही माजी सैनिक म्हणून फॉर्म भरणार असाल किंवा माजी सैनिक असाल तर त्यासाठीचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे गरजेचे असणार आहे. त्यानंतर पहा, खेळाडू आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा. मित्रांनो जर तुम्ही खेळाडू असाल आणि तुम्हाला खेळाडू आरक्षण पाहिजे असेल आणि तुम्ही खेळाडू आरक्षणामधून अर्ज करणार असाल तर तुम्हाला खेळाडू आरक्षणासाठी तुम्ही खेळाडू असल्याबाबतचा पुरावा या ठिकाणी देणे गरजेचे असणार आहे. त्यानंतर पहा, पुढील प्रमाणपत्र आहे आर अनाथ आरक्षणासाठी पात्र. मित्रांनो तुम्ही अनाथ असाल त्याबद्दल तुम्हाला या ठिकाणी पुरावा द्यावा लागणार आहे आणि त्याबद्दलचे प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी द्यायचे आहे. त्यानंतर पहा, पुढील आहे प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त आरक्षण पात्र असल्याबाबत पुरावा. मित्रांनो तुम्ही जर प्रकल्पग्रस्त किंवा भूकंपग्रस्त असाल तर त्याबाबतचे देखील प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. त्यानंतर पुढील प्रमाणपत्र आहे अंशकालीन पदवीधर कर्मचारी आरक्षणाबाबत पुरावा. मित्रांनो अंशकालीन पदवीधर कर्मचारी असाल आणि तुम्हाला त्यातून आरक्षण पाहिजे असेल तर तुम्हाला ते सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे गरजेचे असणार आहे. त्यानंतर आहे पहा, एस एस सी नावात बदल झाल्याचा पुरावा. मित्रांनो तुमच्या जर एस एस सी नावात जर प्रमाणपत्रामध्ये काही बदल असेल, एस एस सी नावात जर असा प्रमाणे बदल झालेला असेल तर तुम्हाला त्याबद्दलचा पुरावा या या ठिकाणी द्यावा लागणार आहे. बहुतेक वेळा काही विद्यार्थ्यांच्या नावात थोडासा बदल झालेला असतो, काही स्पेलिंग मिस्टेक असतात. अशा वेळेस नावात बदल झालेला असल्यास तुम्हाला त्याबाबतचे प्रमाणपत्र या ठिकाणी द्यावे लागणार आहे.
त्यानंतर पहा पुढील प्रमाणपत्र आहे अराखीव महिला, मागासवर्गीय, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर आरक्षणाचा दावा असल्यास अधिवास प्रमाणपत्र. मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे कोणत्याही प्रकारे जर फॉर्म भरायचा असेल तर तुमच्याकडे अधिवास प्रमाणपत्र असणे गरजेचे असणार आहे. म्हणजे सर्व प्रकारच्या तुम्ही फॉर्म भरणार असाल कोणत्याही कॅटेगरीमधून असो तर तुमच्याकडे महाराष्ट्राचा रवि रहिवासी असलेले तुमच्याकडे अधिवास प्रमाणपत्र हे असणे गरजेचे असणार आहे. त्याचबरोबर मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा तुमच्याकडे पाहिजे आहे. त्यानंतर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र आणि अनुभव प्रमाणपत्र हे देखील असणे गरजेचे असणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो ही संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत आणि या ठिकाणी आपण माहिती पाहिलेली आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमार्फत आपण सर्व माहिती या ठिकाणी पाहिलेली आहे. कोणती डॉक्युमेंट्स लागणार आहेत, सिलेबस काय असणार आहे, परीक्षा पद्धती काय असणार आहे, M S C I T प्रमाणपत्र लागणार आहे का, तुमचा अभ्यासक्रम काय असणार आहे, त्याचबरोबर निगेटिव्ह मार्किंग असेल काय, संपूर्ण तलाठी भरतीबद्दल आपण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न विचारा. त्याचबरोबर आपल्या तलाठी भरती करणाऱ्या मित्रांपर्यंत व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.